Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे mini samosa, छोटा समोसा. बऱ्याचदा आपण मोठे समोसे करत असतो, तर हे समोसे मुलांना खूप आवडतात. छोट्या साईजचे समोसे आज आपण बनवणार आहे. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला आलू बॉईल करून घ्यायचे आहे. सर्वात आधी मी 2 कप मैदा इथे घेतलेला आहे. आता यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ मी घातले आहे. चवीपुरते मीठ घातल्यानंतर आपल्याला साधारण अर्धा चम्मच इथे ओवा घ्यायचा आहे. तो हातावर छान चोळून आपल्याला यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून ओव्याचा पूर्ण सुगंध यामध्ये येईल. आणि यानंतर 2 टेबलस्पून मी इथे तेल घालणार आहे. मोहन नाही घालायचं आहे, साधं कच्चं तेल यामध्ये घालायचं आहे. 2 टेबलस्पून खायचे तेल यामध्ये मी घातले आहे. आता चमच्याने याला थोडंसं मिक्स करून घेणार आहे. नंतर आपल्याला हातानेच मळायचं आहे. हे चमच्याचं तेल पण मी इथे काढून घेतलेलं आहे. आता चांगल्या प्रकारे आपल्याला हाताने पहिले हे तेल यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप घट्ट, खूप पातळ नाही, मीडियम साईजचा आपल्याला हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून पाणी ॲड करा आणि मग भिजवा. बघा, अशा पद्धतीने गोळा तयार झालेला आहे. आता आपण यावर थोडा वेळ झाकण ठेवूया. अर्धा घंटा तुम्हाला हे झाकून ठेवायचं आहे. अर्धा घंटा झाकण ठेवल्याने छान मुरेल. आता आपण आलूची भाजी करूया. सर्वात आधी हे जे बॉईल केलेले आलू आहे त्याची साल मी काढून घेतलेली आहे. यानंतर गरम तेल करायचे आहे. यामध्ये शोप, जिरा आणि मोहरी घालायची आहे. यानंतर अद्रक, मिरची आणि लसूणची पेस्ट यामध्ये मी घातली आहे. यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे. यानंतर हळद, गरम मसाला, जीरा पावडर, धना पावडर आणि तिखट असं टाकून मी याला मिक्स केलेलं आहे. तुम्ही हवं तर आमचूर पावडर टाकू शकता. यानंतर बॉईल केलेला जो बटाटा आहे त्याला मी व्यवस्थित मॅश करून घेतलेला आहे आणि तो या पूर्ण मसाल्यामध्ये घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. चवीपुरते मीठ आपल्याला या भाजीमध्ये घालायचे आहे.
आणि चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहे. झाकण ठेवून 5 मिनटं होऊ द्या, भाजी रेडी आहे. यानंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे. अगदी छान स्वच्छ धुवून बारीक चिरलेला कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायचा आहे. बघू शकता ही भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता एका प्लेटीमध्ये थंड करायलाही ठेवणार आहे भाजी. अगदी गरम भाजी समोस्यात भरू नका. बघा तेलही ठेवलेलं आहे समोस्यासाठी. भाजी आपली थंडी होत आहे तोपर्यंत आपण याच्या पाऱ्या करून घेऊया. हा जो भिजवलेला गोळा आहे तो एकदा हाताने व्यवस्थित मळून घ्या. मळून झालेला आहे आणि याचे मीडियम साईजचे गोळे आपल्याला तयार करायचे आहे, जेणेकरून छोटे छोट्या साईजचे समोसे तयार झाले पाहिजे. बघा या पद्धतीने गोळे तयार करायचे आहे. खूप छोटेही गोळे तयार करू नका, थोडे अगदी मीडियम साईजचे समोसे होतील या पद्धतीने. या पद्धतीने आपल्याला गोळा घ्यायचा आहे. ही साईज अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही अशीच साईज घ्या आणि व्यवस्थित पीठ लावून लावून याला व्यवस्थित लाटून घ्या. बघा गोल लाटून घ्या, नंतर थोडंसं लांब करा म्हणजे समोसा अगदी व्यवस्थित होईल. ज्या पद्धतीने मी केलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. मस्तपैकी पोळी लाटून झालेली आहे. आता चाकूने सेंटरमधून आपण याला कट करून घेऊया. अगदी हळू तुम्हाला ही पाती कट करायची आहे. यानंतर जी प्लेन साईज आहे, सरळ साईड आहे, ती आपल्याकडून घ्यायची आणि एक फोल्ड करायची, नंतर दुसरी फोल्ड करायची आहे आणि थोडंसं वरून प्रेस करायचं, साईडला प्रेस करायचं आणि खाली जे असतं ते पण प्रेस करायचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित पॅक कराल नाही तर भाजी तेलामध्ये पसरून जाईल, त्यामुळे तुम्हाला थोडासा पाण्याचा हात घेऊन हे पॅक करायचं आहे. आता थोडी थोडी भाजी मी यामध्ये भरून घेणार आहे. साधारण पोहे खायचा 1 चम्मच भाजी या छोट्या समोस्यामध्ये लागते. बघा असं व्यवस्थित बोटाने दाबून घ्या. यानंतर जी बॅक साईड आहे त्याला अशी फोल्ड करा आणि मग याला समोरून पॅक करून घ्या. अगदी व्यवस्थित बघा, थोडासा पाण्याचा हात लावलेला आहे, नंतर मी याला पॅक केलेला आहे. खूप छान असा समोसा, छोटासा समोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसरा समोसा पण मी इथे तयार करणार आहे. सेम जर तुम्हाला ती फोल्ड करता येत नसेल तर तुम्ही साधी अशी भाजी टाकून सरळ समोस्याला पॅक करू शकता, त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. आपण ज्या पद्धतीने बाहेर करतात त्याच पद्धतीचा आकार इथे समोस्याला दिलेला आहे.
यामध्ये पण भाजी भरली आहे आणि कडेला, पूर्ण कडेला आपल्याला पाणी लावायचं आहे. परत सेम फोल्ड करायची आहे. आता मी साईडने फोल्ड केली आहे. परत सेम अगदी व्यवस्थित पॅक केलेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व समोसे इथे तयार करून घेणार आहे. बघू शकता मस्त समोसे तयार झाले आहे. आता आपल्या कढईतलं तेलही तापलेलं आहे आणि भाजी पण थंडी झाली होती, त्यामुळे आता हे समोसे मी गरम तेलामध्ये काढणार आहे. अगदी कमी गॅस तुम्हाला करायचा आहे, लो फ्लेमवर तुम्हाला फ्राय करायचे आहे. ॲट अ टाईम 6 समोसे मी इथे टाकलेले आहे. थोडं थोडं झाराने तेल आपल्याला या समोस्यावर टाकायचं आहे. असं केल्याने समोसे खूप क्रिस्पी होतील आणि खूप छान लागतील. त्यामुळे तुम्ही मोठा गॅस करून समोसे अजिबात तळू नका, कारण ते कच्चे राहतील. कमी गॅसवरच तुम्हाला हे समोसे तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहे कमी गॅसवर. आणि छान पावसाचा सीझन चालू आहे, तुम्ही पण खा आणि मुलांना पण खाऊ घाला, मुलांना पण नक्की आवडतील. आणि परत जे समोसे मी तयार केलेले होते ते पण मी इथे तळून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवेल हे समोसे किती छान आणि क्रिस्पी झाले आहेत. हळूहळू तुम्हाला तळून घ्यायचे आहे आणि हे समोसे फुटता कामा नये. तुम्ही थोडंसं पाण्याने व्यवस्थित समोसे पॅक कराल तर तुमचे समोसे अजिबात फुटणार नाही. बघा अशा पद्धतीने हे समोसे पण फ्राय झालेले आहेत. आता मी टिश्यू पेपरवर हे समोसे काढून घेणार आहे. बघा किती टेस्टी आणि छान क्रिस्पी दिसत आहे. पूर्ण टिश्यू पेपरवर तुम्हाला हे समोसे काढून घ्यायचे आहे. टिश्यू पेपरवर काढा, कारण जे तेल असतं एक्स्ट्रा तेल ते यामध्ये ऑब्झर्व होईल, त्यामुळे तुम्ही लक्ष ठेवून टिश्यू पेपरवर हे समोसे काढून घ्या. आता मी तुम्हाला दाखवते समोसा किती क्रिस्पी झालेला आहे. बघू शकता खूप क्रिस्पी झालेला आहे. तुम्हाला कमी गॅसवरच हे तळायचे आहे. तोडून पण दाखवते किती छान झालेला आहे, आतून पण अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. ही रेसिपी खूप सोपी आणि टेस्टी आहे आणि अगदी लवकर बनणारी आहे. आता हे समोसे मी एका प्लेटमध्ये काढणार आहे. पूर्ण समोसे मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. यानंतर याला व्यवस्थित आपण रचणार आहोत एका लाईननी.
तुमच्याकडे जर कोणी पाहुणे येत असतील तर तुम्ही ही डिश नक्की करा, त्यांना पण खूप आवडेल आणि मुलांना तर खूप आवडते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा या पद्धतीने मी समोसे अगदी व्यवस्थित मांडलेले आहेत. आता यासोबत आपण दह्याची चटणी आणि चिंचेची चटणी मी इथे टाकणार आहे. हे दोन्ही पण चटण्या आपल्याला समोस्यासोबत खूप छान लागतात. ही चिंचेची चटणी आहे, ही पण मी इथे टाकलेली आहे आणि मस्तपैकी मिरची पण इथे फ्राय केलेली आहे. या मिरचीला तळल्यानंतर मी थोडंसं मीठ लावलं आहे आणि चला आपण हे समोसे खाऊया, खूप टेस्टी झालेले आहेत. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.